नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे shitalkhandare. माझ्या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचं स्वागत आहे. तर आज आपण शिकणार आहोत ब्लाऊजवरून डायरेक्ट माप घेऊन ब्लाऊज कटिंग अस्तरची. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पहा. तर चला मग आपण व्हिडिओला चालू करूया. आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊजची बॅक साईडची उंची मोजायची आहे, म्हणजे पाठीमागच्या साईडची उंची किती आहे बघायची आहे आपल्याला. पाठीमागच्या साईडची उंची आहे तेरा इंच, तुम्ही पाहू शकता तेरा इंच आपली उंची आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आपली पूर्ण उंची टाकायची आहे. तेरा इंच पूर्ण उंची, तेरामध्ये एक प्लस करायचं आहे. तेरा पूर्ण उंची तेरा इंच आणि त्याच्यामध्ये एक प्लस केलेला आहे आपल्याला. तर आता आपण ब्लाऊज ठेवलंच आहे, तर आपल्याला पाठीमागच्या साईडचं गळ्याचं मापसुद्धा घ्यायचं आहे. आपला बॅक नेक आहे नऊ इंच, तुम्ही पाहू शकता जिथं आपला आकार आलेला आहे तिथून आपल्याला गळा घ्यायचा आहे. आपला पाठीमागचा गळा आहे नऊ इंच, त्याच्यात आपल्याला शिलाई मार्जिन अर्धा इंच प्लस करायचं आहे आणि खून करून घ्यायचे आहे. हे पहा, आपला गळा साडेनऊ इंच घेतलेला आहे. तर आपल्याला आता पुढचा भाग मोजायचा आहे छातीचा. व्यवस्थित ब्लाऊज सरळ ठेवून घ्यायचं. आपण जिथं हुक बसवला आहे तिथं टेप लावायचा आहे आणि मोजून घ्यायचं आहे छाती. ब्लाऊज वाढायचं नाही, एकदम व्यवस्थित ब्लाऊज ठेवून मग माप मोजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं ब्लाऊजचं माप आहे आठ इंच, म्हणजेच आठ चौक बत्तीस, बत्तीस छाती आहे. तर ब्लाऊजचं माप आहे आपलं आठ इंच, आठ इंच आठमध्ये शिलाई मार्जिन दीड इंच प्लस, ओके, आठ इंचमध्ये शिलाई मार्जिन दीड इंच प्लस केल्यावर आपण पूर्ण उंची टाकलेली आहे साडेनऊ इंच, म्हणजे छातीचं माप आहे साडेनऊ इंच किंवा छातीची घडी म्हणू शकता. आपला पुढचा गळा पहा, आपण पुढच्या गळ्याचं माप घेणार आहोत. आपला पुढचा गळा आहे साडेपाच इंच, म्हणजे आपण जिथं हुक बसवतो त्याचा टोक धरायचा आहे. तर आपला पुढचा गळा आहे साडेपाच इंच. तर आता आपल्याला शोल्डर मोजायचा आहे. शोल्डर मोजण्याच्या दोन पद्धती आहेत. ब्लाऊज एकदम व्यवस्थित ठेवून घेणे, जसं आपल्या अंगात असतं तसंच आपल्याला ब्लाऊज एकदम व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आणि आपल्याला पूर्ण शोल्डर मोजायचं आहे. हे पहा, ओके, आपलं पूल पूर्ण शोल्डर आहे साडेनऊ इंच. आपण पूल पूर्ण शोल्डर मोजलेला आहे, ते आहे साडेनऊ इंच. आणि आपल्याला आता दोन्हीकडचा अर्धा अर्ध शिलाई मार्जिन म्हणजे एक इंच प्लस करायचं आहे. तर आपलं नऊमध्ये एक इंच प्लस केल्यावर साडेदहा होतं. तर आपल्याला साडेदहावर खून करून घ्यायचे आहे, म्हणजेच निम्मं करायचं आहे. हे पहा, आपलं शोल्डर आहे सव्वा पाच इंच. आता आपण हे डबलचे शोल्डर मोजायचे कसं ते पाहिलं आहे. आता आपण सिंगलसुद्धा शोल्डर मोजू शकतो. हे पहा, आपलं शोल्डर किती आहे, सव्वा दोन इंच आहे शोल्डर. सव्वा दोन सव्वा दोन किती होतं, साडेचारमध्ये आपण अर्धा प्लस करायचं म्हणजे पाचचं शोल्डर येतं. मग आपण यातली कुठली पद्धतसुद्धा घेऊ शकतो. तर हे पहा, आता आपल्याला गळा रुंदी टाकायची आहे. गळा रुंदी आपण चार्टवरून पाहून टाकू शकतो, कारण का गळा रुंदी गळ्यावरून मोजायची म्हणलं तर कधीही जास्त होऊ शकते, त्याच्यामुळे आपल्याला चार्ट पाहून गळा रुंदी मोजायची आहे. तर आता आपण गळा रुंदी घेतलेली आहे, शोल्डर घेतलेला आहे. तर आता आपल्याला मुंडा घ्यायचा आहे. तर मुंड्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊज एकदम व्यवस्थित ठेवायचा आहे. हे पहा, पट्टी सरळ ठेवायची आहे. आपल्याला ह्या टोकावरून मोजायचं आहे, म्हणजे इथं टोक आला पाहिजे असं टिप ठेवून आपल्याला मुंडा मोजायचा आहे. सरळ पट्टी ठेवून पट्टीवर ठेवून घ्या. तर तुम्ही पाहू शकता आपला टोक ह्यो इथं मिळत आहे, म्हणजेच आपला मुंडा आहे साडेपाच इंच. तर आपल्याला मुंडा साडेपाच इंच घ्यायचा आहे. मुंडा आपल्याला मुंड्याच्या टोकावरून आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे, म्हणजेच आठ इंच, आठमध्ये दीड इंच शिलाई मार्जिन. आता आपल्याला हे जॉईन करून घ्यायचं.
शिलाई मार्जिन आहे. आपल्याला मुंडा खोलीचा आकार देण्यासाठी आतल्या साईडला दीड इंचावर खून करून घ्यायचे आहे मुंडा खोलीसाठी. आपला मुंड्याचा निम्मा साडेपाच मुंडा आहे, तर मुंड्याचा निम्मा करायचा आहे टेप असं, आणि आपल्याला इथं खून करून घ्यायचे आहे. मुंडा खोलीला गोल आकार द्यायचा आणि थोडंसं एक पॉईंट खालच्या साईडला आकार देऊन घ्यायचा आहे. इथं वाळायचं नाही आहे, कारण का इथं जर आपण ह्याच्यात मी मिळवलं तर म मुंडात म्हणजे फिटिंग केल्यानंतर पुन्हा चुन्या पडू शकतात, त्याच्यासाठी आपल्याला खालच्या साईडला घ्यायचं आहे. तर आता आपल्याला कंबरचं माप टाकायचं आहे. कंबरचं माप टाकण्यासाठी ब्लाऊज उकलायची गरज नाही, पण अशाच कंबरचं माप घेऊ शकतो. आपलं तेरा इंच आहे, तर आपल्याला तेराचं डबल करायचं आहे. तेराचं डबल म्हणजे सव्वीस इंच, सव्वीस, तेराचं डबल सव्वीस. आता आपल्याला सव्वीसचं चौथा भाग काढायचा आहे. ही आपली कंबर आहे, तेराची सव्वीस आपली कंबर आहे. तर म्हणजे आपल्याला साडेसहाची कंबर टाकायची आहे. साडेसहा टक्स एक इंच, शिलाई मार्जिन दीड इंच. तर आता आपल्याला हे जो जॉईन करून घ्यायचं आहे. पण जॉईन करून घेतलेलं आहे. तर आपल्याला पाठीमागचा टक्स टाकायचा आहे, पाहू शकता तुम्ही. आपल्याला शोल्डरवरून माप घ्यायचं आहे पाठीमागच्या टक्ससाठी, तर निम्म करायचं आहे.
निम्मावर खून करून घ्यायची, शोल्डरचं निम्म आणि हे उरलेलं पूर्ण मोजायचं आहे. पूर्ण आहे चार इंच, तर आपल्याला खालच्या टाय साईडला सुद्धा चार इंच टाकायचं आहे. तिथून वरच्या साईडला साडेचार इंचाचा टक्स. ओके, अलीकडले इंच, अलीकडून हाफ इंच, इकडून हाफ इंच, म्हणजे जे आपण इथं एक्स्ट्रा घेतलं होतं टक्ससाठी ते इथं मायनस करून घ्यायचं आहे. तर आपलं हे टक्स टाकून झालेलं आहे. तर आपलं गळ्याचं माप आपण टाकलं होतं पहिल्या वेळेस, तर साडेनऊ आहे. इथून अडीच इंच आतल्या साईडला आणि हे जॉईन करून घ्यायचे. माप टाकताना चौकोनीच गळा टाकायचा आहे, नंतर आपण कुठलाही गळा डिझाईनचा करू शकतो, काही प्रॉब्लेम येत नाही. आता हे कटिंग करून घ्यायचं आहे. कट लावणे, आपल्याला अस्तरचा पीस घ्यायचा आहे वरच्या साईडला ओढून, आणि जे आहे आपला कटिंग केलेला भाग तोच उतरवून घ्यायचा आहे जसा आहे तसा. हे पहा, खून करून घ्यायचे आहे. आता आपण हे साईडला ठेवून घेऊया. आपल्याला अर्धा इंच खालच्या साईडला शिलाई मार्जिन वाढवायचं आहे. आपण पुढच्या साईडला म्हणजे मागच्या साईडला एक इंचच घेतलं होतं शिलाई मार्जिन, त्याच्यासाठी आपल्याला क्रॉसपट्टीत हाफ इंच वाढवायचं आहे. आणि आता हे कट करून घ्यायचं.
आता आपण काय करायचं आहे, मुंडा टाकून घ्यायचा आहे पुढच्या साईडचा. सरळ मुंडा खोली उतरून घेतली. आता आपल्याला आतल्या साईडला अर्धा इंचावर गोल आकार द्यायचा, तसेच खालच्या साईडला जॉईन गोल करून घ्यायचा आहे. तर आपल्याला पुढचा गळा टाकायचा आहे साडेपाच इंच, जिथं आपण कट केलेलं होतं तिथून. त्याच्यात शिलाई मार्जिन एक हाफ इंच शिलाई मार्जिन आहे, हे जॉईन करून घेऊया. सहा इंचाचा आहे, जॉईन करून घ्यायचं गोलाकार. तीन इंच क्रॉस पट्टी, साडेतीन इंच क्रॉस पट्टी घेतलेली आहे इथे. हे पहा, इकडल्या साईडला तीन इंच घ्यायचे आहे. आता कंबर टाकायची सहा साडेसहा इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन जॉईन करून घ्यायचं. आपल्याला वरचं शिलाई मार्जिन आणि हे ठेवलेलं शिलाई मार्जिन जॉईन करून घ्यायचं आहे. कटोरी पाच इंच, मुंडा खोलीतून अडीच इंच, पुढच्या गळ्याहून एक इंच, इथून सरळ अडीच इंच, अडीच इंच घ्यायचं असलं तर घेऊ शकता, नाहीतर गोलाकार द्यायचा. मी घेते तशी कटोरी खूप छान बसते. पहा, कटोरीचं माप टाकून तयार आहे. आपल्याला कट करायचं आहे शिल्लक कपडा. आपलं कटिंग करून झालेलं आहे, साईडला ठेवायचं. कटोरी वाढवायची. कटोरी जशी आहे तशी उतरवून घ्यायची आहे आणि साईडला ठेवायच्या आधी कटोरीचं निम्मा करून खून करून घ्यायची. साईडला दीड इंच, इकडल्या साईडला दीड इंच, अलीकडून दीड इंच. तर लक्षात ठेवा, आपल्याला इथे थोडासा कपडा कमी पडलेला आहे, दोन पॉईंट, तर ते तुम्ही तुमच्या कपड्यावर वाढवून घेऊ शकता. इकडल्या साईडला हाफ इंच शिलाई मार्जिन गळ्याच्या दोन्ही साईडला आणि हे जॉईन करून घेणे. ओके, हे पण जॉईन करून घ्यायचं आहे.
टक्स अडीच इंचाचा, शिलाई मार्जिन हाफ इंच, तीन इंच टक्स टाकायचा आहे. इकडल्या साईडला सव्वा एक इंच इंच जॉईन करायचे. कटोरी कटिंग करून झालेली आहे. तर आता आपल्याला स्लीवचं माप टाकायचे. साठी सरळ रेष वाढायची. स्लीव्ज मोजून घ्यायचे. साडेचार इंच स्लीव्ज आहे, प्लस एक इंच. आता आपल्याला बाहीची घडी टाकायची आहे. साडेसात इंच प्लस पाऊण इंच, खालच्या साईडला अडीच, आतमध्ये दीड, गोल आकार पावणे तीन, मुंड्याच्या निम.
जॉईंट, दंडघेर पाच इंच, शिलाई मार्जिन दीड, जॉईंट. आपलं ब्लाऊज कटिंग करून झालेलं आहे. अस्तर आता हे ब्लाऊज पीसवर कट करून घ्यायचं आहे. तर हे पहा, आपलं ब्लाऊज कट करून झालेलं आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पहा. तर चला मग भेटूयात नंतर.